नमस्कार. जोड रे कार्मुका सोड रे सायका मारही त्राटिका रामचंद्रा. गदिमा यांचं हे अजरामर गीत सर्वांनाच ठाऊक आहे. शिवाय रामायणातील ताटिका किंवा त्राटिका हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. रामायणातलं हे एक लहानसं पात्र आहे. ताटिका या राक्षसीबद्दल आपल्याला फक्त एवढंच ढोबळमानानं माहीत असतं की जेव्हा राम आणि लक्ष्मण विश्वामित्र ऋषींसोबत वनामध्ये निघाले तेव्हा जाताना एका जंगलामध्ये ही मध्ये आली. तेव्हा विश्वामित्रांच्या सांगण्यावरून रामानं तिचा वध केला. पण खरोखर ही ताटिका होती कोण? रामानं तिला का बरं मारलं? ही ताटिका जंगलामध्ये आली कुठून? जाणून घ्यायचंय तर मग You Know What या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, You Know What या माझ्या चॅनलवर मी अश्विनी तुमचं स्वागत करते. रामायणाच्या संदर्भानुसार फार पूर्वी म्हणजे अगदी रामाच्या जन्माच्याही आधी इंद्र आणि वृत्रासूर यांच्यामध्ये फार मोठं युद्ध झालं. त्यामध्ये इंद्राने वृत्रासुराला ठार मारलं. युद्धानंतर मलिन झालेला, भूक आणि तहानेनं व्याकुळ झालेला इंद्र अपवित्र अवस्थेत एका वनामध्ये बसला होता. त्यावेळेला ब्रह्महत्या या महापापाच्या विळख्यात आपण सापडलो आहोत हे त्याच्या लक्षात आलं. त्यावेळेला अनेक तपस्वी ऋषी मुनी यांनी गंगाजल आणि मंत्रयुक्त पवित्र जलानं स्नान घालून इंद्राला पवित्र केलं. आपल्या अंगावरील मळ, अपवित्रता, पीडा, भूक ही सर्व तिथल्या भूमीनं धारण करून इंद्राला पवित्र आणि प्रसन्न केलं. इंद्रानं त्या भूमीला वरदान दिलं की माझा मळ, माझी अपवित्रता आणि भूक धारण करणाऱ्या या भूमीला मलद आणि करुष या नावानं ओळखलं जाईल. तसेच या भूमीमध्ये अन्न धान्य कधीही कमी पडणार नाही. ही भूमी धनधान्यानं परिपूर्ण होऊन त्रैलोक्यात प्रसिद्ध होईल. तेव्हापासून हे जंगल बहरून आलं. पुढे विश्वामित्र रामाला सांगतायत की कालांतराने त्या वनामध्ये एक अतिशय सुंदर स्वेच्छेनं जगणारी एक यक्षिणी उत्पन्न झाली. हीच ताटिका किंवा त्राटिका. हजार हत्तींचे बल असणारी ही यक्षिणी सुंद नावाच्या एका बलाढ्य पुरुषाची पत्नी होती. तिला मारीच आणि सुबाहू नावाचे इंद्राप्रमाणे पराक्रमी पुत्र होते. परंतु आपल्या बळाचा आणि आपल्या शक्तीचा उपयोग ते सज्जन लोकांना त्रास देण्यासाठी करत असत. यावर रामानं विचारलंय की यक्ष इतके बलवान असतात असं कधी ऐकलं नाही, ही यक्षिणी असूनही एवढी बलशाली कशी? त्यावर विश्वामित्र सांगतायत की सुकेतू नावाचा एक पराक्रमी यक्ष होता. सदाचारी असूनही त्याला संततीचं सुख मात्र नव्हतं. त्यानं ब्रह्मदेवाची आराधना करून संततीसाठी आशीर्वाद मागितला तेव्हा ब्रह्मदेवानं त्याला ही कन्या दिली.
1000 हत्तींचे बळ असलेली ही ताटिका कलाकलानं वाढू लागली. रूप यौवन संपन्न झाली. त्यावेळेला जृंभ नावाच्या एका राजाचा पुत्र सुंद याला सुकेतून आपली कन्या पत्नी रूपात दिली. कालांतराने ताटिकेला मारीच आणि सुबाहू हे पराक्रमी पुत्र झाले. हा मारीच प्रजेला आणि जनतेला खूप त्रास देत असे. काही कारणाने अगस्ती ऋषींनी एकदा सुंदाला शाप देऊन ठार केलं. त्यावेळेला पतीचा शोक होऊन ताटिका मारीचासह अगस्ती ऋषींना खाऊन टाकण्यासाठी त्यांच्या अंगावर धावली. तेव्हा अगस्ती ऋषींनी मारीचाला तू राक्षस होशील असा शाप दिला. हे ऐकून अत्यंत क्रोधित झालेली ताटिका अगस्तींच्या अंगावर धावली तेव्हा मुनींनी तिलाही शाप दिला की तू कुरूप होशील, विक्राळ आणि भयानक होशील, तू नरभक्षिणी होशील आणि यामुळे तुला कोणीही जवळ करणार नाही. तेव्हापासून ही शापित यक्षिणी मलद आणि करुष या जंगलाला उद्ध्वस्त करत फिरत आहे, कारण याच ठिकाणी अगस्ती तपसाधना करीत असत. जंगलामध्ये 2 कोसांवर आत तिचं आश्रयस्थान आहे. ती आल्यापासून हा सर्व प्रदेशच शापित झालेला आहे. आजवर कोणताही मनुष्य हा शाप तोडू शकलेला नाही आणि ताटिकेला मारू शकलेला नाही. त्यामुळे विश्वामित्र रामाला हे सांगून ताटिकेचा वध करून वनप्रदेश आणि ताटिकेलाही शापमुक्त करण्यासाठी प्रेरित करतानाचे उल्लेख रामायणामध्ये सापडतात. याचबरोबर पूर्वीही काही महान पुरुषांनी अधर्मी, उपद्रवी आणि संकट निर्माण करणाऱ्या स्त्रियांना ठार केलं असल्याचे दाखले देखील विश्वामित्र रामाला देतात आणि स्त्री हत्येबद्दल रामाच्या मनातली शंका ते दूर करताना दिसतात. पुढे रामाने असीम पराक्रम दाखवून ताटिकेला कसं शापमुक्त केलं हे आपल्याला ठाऊकच आहे. पण ताटिका ही राक्षसीण नसून एक यक्षिणी होती आणि दुर्दैवानं अगस्ती मुनींच्या शापाच्या फेऱ्यात अडकून ती राक्षसीप्रमाणे नरभक्षिणी झाली आणि त्यातच तिचा अंत झाला. किंवा अंत झाला याहीपेक्षा ती रामाच्या हातून शापमुक्त झाली हे म्हणणं जास्त बरोबर ठरेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच नव्या नव्या माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.